घुशी चालला ना मी
पाण्याने बी काय चालू केलं बे बाप्पा.
त्याच्या पहिले पाणी जाई. या हो दादा,
ना ना कुठून जा बरं, नाही तर बांगडपणा होऊन जाईन. बाटली आणि ठेवले मी ना. या हो नाना, हो माझ्या मायचा पक्का नवरा.
अरे तुम्ही तर लई
मै मायले बायको करी घे भाऊ, बस करतो का लग्न करी देऊ का तू? ए म्हातारी होऊन गेली.
माय माय बहिणीले बायको करतो का?
नाही, नको रे, नको रे असं
अ मै मायले बायको कर, अ मै मायले नवरा करी घे भाऊ,
घे रे ए ए मायच्या मायच्या नको रे.
नाही, एवढ्या एवढ्या पापामध्ये नका.
मै मायले नवरा करी घे.
ए माय माय बहिणीले बी माय माय बहिणीले बी नवर मायच्या ना नानभाऊ.
हा थांबा, हा चला चला हो दादा.
हा मी काय म्हणतो, हा आम्ही जे तुम्हाला बोललो ना ते
आम्हाला सांगू नका ठाकरे
हा.
नाही रे, नाही रे भाऊ, शांत बस.
नाही नाही मी काय म्हणतो नाना, हा नाही
भाऊला बोलवा. नाही बोलणार मी काही, सांगता सांगणार नाही, पण माझ्या तोंडाचा काही भरोसा नाही.
ओ बापा रे, मग तो वाचू देणार नाही. एवढे एवढे हातपाय त्याचे, पण अशी बोचीच तोडतो फक्त तो.
बोला.
बरं आम्ही बोलवता.
हा दादा, नाना,
या हो नाना.
काय रे, आले का माझे भाऊ?
आपल्या आपले दादा आले.
आले?
हा काय म्हणतो मले, तू दोन दिवसाची रजा घे म्हणे, सुट्टीवर जाय म्हणे.
हा.
काही नाही म्हणतो मी.
तुम्हाला रजा नाही आता.
कोणाला जाऊ नाही आधी मला सांगेल नाना जाय म्हणे तो.
माझे भाऊ आले ना?
अरे तो मुततोय बापा.
दादा, काय दादा
एवढा भाऊ पण जीवांना गपकरी आवरी घेतला.
कधी नसून अरे ह्या वाड्यामध्ये दादा कस काय येणं केलं दादा?
रातभरची फिरते तिकडची, इकडे काही तिकडे काही इकडे काही तिकडे.
काय त्या खुर्चीच्या अवकाश चालले बे बापा.
काय काय जीवाचे हाल आहे
बसा बसा दादा.
बसा
दादा. कधी नसून या वाड्यामध्ये तुम्हाला काय कमी पडलं दादा? बसा. काय आले तुम्ही माझ्याकडे
बसा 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 हो बसा हो हो मायच्या.
दादा? हा वाडा तुमचा आहे, हा बंगला तुमचा आहे, हा शिपाई पण तुमचा आहे. तुम्हाला काय कमी पडणार याला सांगा. ए भाऊ सेवा कर, भाऊचे पाय दाब रे,
नाना नाना हा
काय
पाय दाबा रे,
ओ पिगारी शांत बस हो तू. हा तुझी साडी सुटली तर मग मी का साडी घाले?
पाय दाब रे, सेवा कर.
पण दादा लय संस्कारी नोकर आहे.
दादा, तुम्ही वाड्यामध्ये आले ना, काही तुम्हाला कधी कोणी बोललं असेल
अहो जसा मी वाड्यात आलो, जसा वाड्यात आलो
मला सांगा. हा,
मायच्यान जर निकाल
येतात
येतात येतात बापरे. चहा पाणी का हो नाना?
चहा पाणी
इथले काय लबाडाची पैदाश आहे यांच्यावाली काय नाही.
मग मायच्यान मी बापरे खोटं बोलणार नाही.
दादा
हा
मला कोणाचा पोरगा द्या तुम्ही.
मी जसा आलो ना म्हणतो मी भिवराज आहे, तर यानं मा पोटात बुक्का मारला,
हा मग ओ बापरे, या रे.
यानं यानं मा कान फट्ट्यात मारली.
हा,
हा राणचा तर म्हणे तू कुणाच्या पोटचा आहे म्हणे.
बापरे,
हा यानं मग दहा रुपये काढून घेतले.
मूर्खा, नालायका, हरामखोर, कुटुंबच्या बोकड्याची अवलाद, माझ्या भावाला बरवाडी बोलतो. ए, तुला आता वाचू देणार नाही, तुला आता वाचू देणार नाही. काय मला काय म्हणतो, तुमच्या भावाला मी पैसे खर्च केले, चहा पाजला, पान खाऊ घातलं, सिगरेट पाजली. हा, मी माझ्या भावाला विचारलं तर माझा भाऊ म्हणतो मला, याने माझ्या कानामध्ये मारले
हा दादा त्यानं त्यानं मग पाच रुपये बी घेतले विडीचा बंडल, आणि या राणच्यानं मग काही ठेवले नाही दादा.
शंभर. याने.
हा पुन्हा मायवरून शिवाय दिला.
ए उठ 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 लवकर उठ
अरे तो आणतीन रे बाबा तुले रे.
उठ
तो काय करतोय बाबू?
उंगळ कडक चिजं घेते ना, उंगळ कडक चिजं घेते
बिगड करतो. ए उठ लवकर. माझ्या भावाला काय बोलला तू?
टोची दिला का काय?
माझ्या भावाला काय बोलला? पाणी आले पाणी आले दादा, चोरी खबर.
त्याला आगेले त्रास होईन आता.
हा कपडे द्या तुम्ही मला कारबे आम्हाला कारबे काढून द्या पहिले. हा नाना काय नाना?
काय रे,
ओ बापरे बापरे नाना
काय बोलला रे, काय बोल?
नाना मी क्वालिटी लावून घेतो मला.
ए दोन नंबर, दोन नंबर कुठे आहे? कुठे गेला रे? कुठे आहे?
नाना
याला मारू नका, याला मारू नका तुम्ही.
तुला मारत गरीब आहे तो. तर इकडे रे,
मी श्रीमंताच्या पोटचा दिसतो का तुला?
तुले सावट आहे इकडे.
नरसनमय पोची फोडेल.
माझ्या भावाला काय बोलला तू?
दादा माझ्या घरून फोन आला.
हा फोन आला कसा
हा, ए माय माय गाभण होती ना,
गा? अरे गरोदर होती, गरोदर.
हा तिले घरवर धरेल होती.
गरोबर गरोबर नाही, गर्भधर.
हा असंच काहीतरी फुगेल होतं तिच्या.
अरे दिवस होते का फुगेल होतो म्हणतो.
हा नाही ते असं असं पुढे होत नाही.
हा हा मग
मग ती आता जणली म्हणे.
अरे याला कुठे देवाने घडलेलं आहे का रे?
मला नाही माहिती पण.
डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी डिलिव्हरी.
हा हा दिल्लीवारीला झाली ती.
ओ डिलिव्हरी नाही रे,
ते असं पटकन काहीतरी झालं.
काही काय ना तिकडे.
दोन कोंबड्याचे पिल्लू झाले.
हा
हा गडी सन कापीसन खायला याच्यावर फिलप करायला चालला नाही.
ताट केलं होतं का त्याने?
बापरे, काहीतरी टोचत होता रे.
मित्र आहे माझा तो पहिल्यापासून, माझा मित्र आहे.
आणि मग काय मित्रांना काय कुत्र तयार करील
अरे तो बी का तो बी कावरी लाईल कावरी लायला असेल बाबा.
अरे सरांबाई ना हे टाइम सापडत नाही माणसांना आता पाणी पासाचा. इकडे
त्याला का गणपती बी दिसत
चाल, इकडे वरती आहे.
लगेच कंबर मध्ये टोचायला तर सुरू.
टाइम करू नको. चोनी वरती आहे का नको ये वरती आहे.
हा येऊ का? मला मारू नका ना.
तुला मारत नाही ना बेट्या. ये वरती आहे.
तुम्ही जर मला मारलं
हा
तर मग आहे ना दरदर पाणी लागेल ना काय होईल?
काय करशील तू? वरती ये.
माझ्या श्वासेचा सराब आहे बरं तुम्हाला.
पडशी नंबर राय पाणी पण ठेव तेवढं एकच बाकी येतो सध्या. काय रे मूर्खा,
नाही ते बोचीच बोलणार रे बाबा.
ते वर्षी राहू देणार नाही दहा दिवस.
मारू नका हो दादा, मारू नका हो, मारू नका हो दादा, मारू
इकडे इकडे काय रे, टपरीवरती गेला,
अरे काय मारू नका बोची.
मारू मारू नका दादा, दादा मारू नका दादा, या दादा याला बी मारू नका.
टपरीवर टपरीवरती गेला, पान आणलं. तुला लहान आहे रे, जाऊ दे.
नाही नाही याला बी मारू नका. याने तर शिव्या दिल्या मला आईवरून. मग
इकडे माझ्या भावाला तू काय घाबरला?
दादा
जाऊ द्या, कुत्रा आपल्याला चावलं, आपण कुत्र्याला चावत नाही.
नाही नाही.
जाऊ दे, कुत्र समजून तुला माफ करतो मी.
अरे काय डोक्यावरचा आहे रे बापा, कुत्र समजून माफ करतो म्हणे मी.
कुत्रा आहे का तू?
आजपासून चुकू नका, माणसाच्या कपड्यावर जायचं नाही.
आता चुकायचं नाही आजपासून. अरे चोखू नको तू, याला चोखू देत जाय.
चारशिंग चोकशील दोन्ही आपल्याकडे. हा
आजपासून असं वागायचं नाही. कोणीही माणसाला कटपट समजायचं नाही. हा
दादा, मारू नका हो.
घाबरतो तू, घाबरतो.
हा
बाप करा
माफ करा सांगते हो.
का बाप करा. येड्यांनो जाऊ तुम्ही.
दादा, मी तुमच्याकडे का आलो?
का का
सुसपूर.
हराम खोरा, माझ्या मला फाशी देतो माझ्यासमोर.
दादा, तुमच्याकडे का आलो?
सोड दे. का दादा?
कधी नाही.
हा का रे?
आणि आज वडी भाऊ पदर पदरी दादा पदरा टाका शेरा दिवारी. ओ माझ्या दैवी आली नादारी रे दी
जिग जिग.
ये हो ओ.